चला आज आपण नूडल्स बनवूया. मुलांना नूडल्स लय आवडते, डब्यावर पण द्यायला. तर आपण बाहेरचं खाण्यापेक्षा घरीच बनवूया. नूडल्सचं पाकिट आणलं आहे, हक्का नूडल्सचं पाकिट आणलं आहे बाजारातून आणि ते मी उकडून घेतलं. आता गाजर आणि कांदा घेतला आहे. माझ्या नाताला कांदा जास्त आवडत नाही, दुसऱ्या भाज्या नाही. तुम्ही वाटलं तर कोणत्याही भाज्या टाकू शकता. मी हे दोनच घेतले आणि हक्का न नूडल्सचा मसाला आणला आहे. मी रेड सॉस घेतला आहे आणि ही ग्रीन सॉस आणि शेजवान चटणी आणि शेवा सॉस या एवढा आपण त्याच्यात आता टाकणार. या भाज्या या तेलात परतून घ्यायच्या आता चांगल्या, एकदम चांगल्या लाल लाल होऊन द्यायच्या. नूडल्सचा मसाला टाकणार मी त्याच्यात. आता नूडल्सचा मसाला टाकला. आता आता रेड सॉस टाकते थोडा थोडासा. आता ग्रीन सॉस टाकते थोडा. आता सोया सॉस टाकते थोडा, सोया सॉस थोडासा टाकला. आता आता शेजवान चटणी थोडीशी टाकली. आता ते असं करून घ्यायचं. आता त्याच्यात नूडल्स, उकडलेले नूडल्स आपण सोडू आणि ते एकदम असे हे करून घेऊ, असे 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 करून घ्यायचे ते मिक्स. आता हे नूडल्स बनले आपले टेस्टी, एकदम एकदम टेस्टी झाले. आता आपले टेस्टी नूडल्स तयार झाले.
टेस्टी बनवलं आजीने.
पाहत रहा आजीची खास रेसिपी. सबस्क्राईब करा आणि गोड कमेंट करायला विसरू नका.